की मुख्यमंत्र्यांना mumbai गिळायचे. आता तिकडे गिरगावमध्ये बोंबलत म्हणजे भाषण करतायत, पण mumbai जिंकायची असली तर मुंबईला बदनाम करून कशी काय ती जिंकता येईल? मुंबईचा patna केला म्हणजे तुम्हाला मुंबईबद्दल तुमच्या मनात काय आहे त्या भावना तुम्ही बोललात. बरं, गंमत अशी त्यांच्या लक्षात हेही नाही आलं की वाईटातलं वाईट उदाहरण म्हणून आपल्याला द्यायला patna आपण बोलतोय, म्हणजे इथे राहणारी त्यांची बिहारी मतं सुद्धा गेली, मराठी तर गेलीच, तिथे काय मिळणार नव्हतीच. पण स्वतः मुख्यमंत्री, गृहमंत्री तेच, मुख्यमंत्री तेच, नगर विकास खातं त्यांच्याचकडे, आणखीन काय काय असेल ते सगळं त्यांच्याचकडे. आणि मुंबईचा patna केलाय का तुम्ही विचारा ना या सगळ्यांना, काय रे बाबांनो वाटते तुम्हाला पटणार? पटणार आहे तुम्हाला? मुंबईकरांना पटणार?